सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
Panchayat समितीला 14 असे एकंदरीत 21 उमेदवार आहेत. आता खटाव पंचायत समितीवर आपली सत्ता येणार असं तुम्ही बोललेलं आहे, पण हा सगळा नेमका अजेंडा कोणता घेऊन तुम्ही ही निवडणूक लढवताय आता? आता म्हणजे विकासाचा नुसता अजेंडा आहे का विरोधकांच्या फसव्या गोष्टी उघड करण्याचा अजेंडा आहे का? नेमकं तुम्ही कोणत्या ह्याच्यातून ते करताय?
राजकारणामध्ये विकासाचा अजेंडा महत्त्वाचा आहे, म्हणूनच आम्ही आता असणाऱ्यामुळे लोकांची कामं व्हावीत या दृष्टिकोनातून सत्ताधारी असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस जाण्याचा निर्णय त्या दृष्टीनं घेतलेला आहे. विकासाच्या मुद्द्यावरच लोक राजकारणाच्या अपेक्षेने बघतात, हाही महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीमध्ये असेल की आज जातीवादी लोकांमध्ये जो मतभेद होत आहेत त्यातून समाजाला दिशा देण्याचं काम आपल्याला करण्यासाठी हा यशवंत विचाराचा शाहू फुले आंबेडकरांचा विचार रुजवण्याची जबाबदारी त्या या निवडणुकीच्या माध्यमातून आहे. आणि त्याचबरोबर या सगळ्या असणाऱ्या गेल्या 10-12 वर्षातल्या परिणाम हा प्रामुख्यानं शेतकरी आणि तरुणांच्या होतोय. शेतकरी आज शेती करायची का नाही या भूमिकेत आहे, का शेतीला मजूर मिळेना झालेत, शेतीमालाला बाजारभाव नाही आहे, नवीन मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत, त्याचा परिणाम म्हणजे त्यांची लग्न होत नाहीत, असे सामाजिक अनेक प्रश्न आहेत. निवडणुकी ह्या एका मुद्द्यावर होत नाही. समाजाच्या जे असणारे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत हे 3 मुद्दे तर आहेत की आपल्याला ही जातीवादी व्यवस्था मोडून काढायची आहे किंवा आपल्याला त्याला विरोध करून एक पूर्वीसारखंच आपल्याला सर्वांना बरोबर शाहू फुले आंबेडकर विचार घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर होत असताना शेतीमालाला भाव कसा मिळेल त्याच दृष्टीने आपल्याला आवाज उठवावा लागणार आहे. आणि ते करत असताना मग त्यात कांदा असेल, सोयाबीन असेल, बटाटा असेल किंवा अन्य शेतीचे उत्पादन असतील, त्याच्यामध्ये शेतकरी यात जगला पाहिजे ही भूमिका घ्यावी लागणार आहे. तरुणांना दिशा द्यावी लागणार आहे. कारण आज मोफत काही गोष्टी मिळाल्यामुळं लोकांच्या मनामध्ये कष्ट करण्याची प्रवृत्ती नाहीशी होत चाललेली आहे. त्याचा परिणाम उद्या आपण गुलामगिरीकडे जाऊ शकतो. हे रोखण्याचं आणि ते लोकांना सांगण्याची जबाबदारी आहे. आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून भविष्य काळासाठी पुढच्या 10-20 वर्षासाठी या तालुक्यात एक चांगल्या कार्यकर्त्यांची फळी की ह्या निवडणुकीच्या माध्यमातून येईल की ती या तालुक्याचं हित आणि या तालुक्याचा विकास आणि या तालुक्याचं भवितव्य ठरवणारी ठरेल असा माझा त्याच्यामध्ये विश्वास आहे.
ओके. अजितदादाची आणि भाजपची युती आहे. बघा, इथं तुम्ही भाजपच्या परफेक्ट विरोधात निवडणुकीचा अजेंडा घेऊन मैदानात उतरलाय, पण जिल्हा परिषदला अजितदादाच्या सीटा निवडून येणाऱ्या प्लस बीजेपीच्या ह्या एकत्रच तिथं म्हणजे एकत्रितच सत्ता ताब्यात घेणार असं आहे. मग तुम्ही त्यावेळेला कसं ॲडजस्ट करणार? आता तुम्ही विरोधात निवडून येत आहेत त्यांच्या म्हणजे बोलून, पण
तरीसुद्धा जिल्हा परिषदेमध्ये आज तुम्ही जिल्ह्यातला प्रश्न आजच अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. आज खटावची परिस्थिती आपल्याला माहीत आहे, पण जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की या जिल्ह्यामध्ये मुळात पहिल्यांदा अजितदादांचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे एकत्र आलेले आहेत आणि ही जिल्हा परिषद ह्या विचाराची राहणार का भाजपच्या विचाराचा हा प्रश्न आहे. त्यामुळे विरोधातही राहू शकतो आम्ही त्यावेळच्या परिस्थितीत. लोक काय न्याय देतात याच्यावरती पुढचं भविष्य अवलंबून आहे. शेवटी राजकारणात आपली भूमिका ही भूमिका म्हणून आपल्याला निभावावी लागते, पण ज्यावेळी निवडणूक झाल्यानंतर लोकांच्या हितासाठी जो निर्णय योग्य असेल तो आपल्याला भविष्यकाळामध्ये घ्यावा लागेल.
ओके.
तशी काय राहिलेली नाही आहे. योग आहे, अनेक जण इच्छुक असतात, तेव्हा नाराजी होती. आमच्या तालुक्याची इथल्या जनतेची नाराजी आहे की या तालुक्यावर बाहेरच्या लोकांनी केलेलं अतिक्रमण या हुतात्माच्या तालुक्यामध्ये ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि ह्या कार्यकर्त्यावर बाहेरच्या उमेदवार आल्यामुळे जो प्रश्न तयार झालेला आहे तो आघात झालेला आहे, तो परतवून लावणं, कारण आम्ही विधानसभेला मतदारसंघ लोकशाहीमध्ये आपल्याला जो निर्माण झाला आहे तेव्हा आपण स्वीकारतो, पण स्थानिक स्वराज्य संस्था जिथं या तालुक्याचा भविष्याचा राजकारणी ठरणार आहे, भविष्यात समाजात काम करणारा एक समाजसेवक ठरणार आहे, तिथं येऊन या तालुक्यावरती जी हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न होतोय त्याला विरोध करणं ह्या प्रामुख्याने ह्या निवडणुकीमधलाही एक दुसरा एक भाग असणार आहे. कारण आपल्या तालुक्यामध्ये असताना तो भले आमचे विरोधी याचा असू द्या, पण खटावची अस्मिता, खटाव तालुक्याची भूमिका हाही मुद्दा आमच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्यामुळे खटाव तालुक्यामध्ये कुठल्याही बाहेरच्या उमेदवाराचा प्रचार करण्याची आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका असणार नाही किंवा त्यांना कडाडून विरोध केला जाईल. शेवटी तालुक्याचा व्यक्ती किंवा तालुक्याचा उमेदवार, तालुक्याचा नागरिक हाच प्रथम मानला जाईल, ही माझी त्याच्यामध्ये प्रामुख्याने भूमिका आहे.
ओके.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनतेचा पुढारी न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.